तो सन्माननीय तो सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे. त्या संदर्भात आम्ही भाष्य करू इच्छित नाही. आम्ही कोणालाही या ठिकाणी कधी कोणी इच्छा व्यक्त केलेली नाही. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
गिरीश महाजन साहेबांनी काल असं म्हटलंय की मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं तर भुजबळ साहेब कशाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा या राज्यात.
ते गिरीश महाजनचं मत आहे आणि मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्यामुळे ते गिरीश महाजन काय बोलता यापेक्षा मुख्यमंत्र्यांचा काय निर्णय तो जास्त महत्त्वाचा आहे. तर मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे, मुख्यमंत्र्यांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यावर मी भाष्य करणे योग्य नाही.
स्वागत करा ना आपण भुजबळ साहेब
हो, मला काय स्वागतच केलेलं आहे मी त्यांचं, काय अडचण आहे?
उपमुख्यमंत्री झाले तर.
काही मार पंतप्रधान झाले तरी स्वागत करेल मी त्यांचं. उपमुख्यमंत्री फार छोटी पोस्ट आहे. नाही, ठीक आहे. रोहित पवारांनी तो जरी कॉमेंट केली असती तर मी काय कोट आजच घालत नाही, मी सुरुवातीपासूनच कोट घालतोय. त्यामुळे माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी हा कोट घालण्यालायक व्हावा आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्याचं राहणीमान सुधारावं, ही सुद्धा माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि समजा रोहित पवारांना असं वाटत असेल की बा मला कोट नाही आहे, शेतकऱ्यांना कोट नाही आहे आणि कृषी मंत्रीच कोट घालतो, तर आम्ही त्यांना पण देऊ कोट.
दोन्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. काय वाटतंय, एकत्र
ते तो निर्णय माझ्या हातात नाही, तो आदरणीय अजितदादा आणि माननीय पवारसाहेब दोघांनी या ठिकाणी एकत्र बसून घ्यायचा आहे.
आपण राज्यातले वरिष्ठ मंत्री आहात, काय?
नाही, त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा नाही अद्याप तर नाही.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.